जो मला प्रसि प्रतिसाद भेटतोय तो प्रतिसाद हा माझा विजयाचाच प्रतिसाद आहे असं मला वाटत चाललेला आहे. कारण का मी ज्या ज्या सोसायटीमध्ये जातोय पूर्ण पाठिंबा मला स सर्व सोसायटी यांचा होत आहे आणि या निवडणुकीमध्ये आम्ही नक्की विजयी होऊ असं आम्हाला खात्री आहे.
एकूणच कुठले मुद्दे घेऊन जनतेसमोर जात आहात आणि आपण जनतेला काय आश्वासन देता?
आता ज्या आश्वासनं दिली होती आपल्याला आमदारकीच्या टायमिंगला, एक वचननामा होता, त्या वचननाम्यामध्ये ते पाच वर्षाचा टॅक्स माफ करू, पण तो टॅक्स काही माफ झालेला नाही आणि जो दुहेरी कर लावलेला आहे तो आम्ही
प्रभाग आहे आणि आपल्यासोबत जे अ, सहकारी उमेदवार आहेत त्यांची जरा नावं सांगा.
आमचे सहकारी आहेत अ मध्ये रितिक्षा विनय कुमार गोवारी, दोन नंबर ब मध्ये आहे बारा ब मध्ये माझी मिसेस प्रिया सुनील गोवारी, तीन मध्ये आहे रिषा पोरवाल आणि चार मध्ये आहे रामदासजी बुधाजी गोवारी.
पनवेल महानगरपालिका मालमत्ता कर आणि पाणी हे प्रश्न पेटले, त्याबद्दल काय बोलाल?
मालमत्ता कर यासाठी पूर्ण महाविकास आघाडी पूर्ण प्रयत्न केला होता आणि तो प्रयत्न सत्ताधारी यांनी आणून पाडलेला होता. परंतु त्या महानगरपालिकेची महा महाविकास आघाडीची जेव्हा सत्ता येईल तेव्हा शंभर टक्के नाही दोनशे टक्के मालमत्ता कर कमी करू आणि जो पाण्याचा प्रश्न आहे ठेकेदारी हटवल्यानंतर शंभर टक्के पाणी प्रश्न सुटणार आहे.
आपण जेव्हा प्रचार करत असता त्यावेळी भाजपा, जो सत्ताधारी भाजप आहे, त्याबद्दलचा जनतेचा रोष जाणवतो का?
रोष इतका जाणवतोय म्हणून मी पहिल्याच याच्याला सांगितलं, जो आम्हाला प्रतिसाद भेटतोय तो पूर्ण भाजपच्या विरोधात आहे. ब- महिला मंडळ ज्यांना काही इलेक्शन म्हणजे काय माहीत नाही त्या सुद्धा सांगतात आम्हाला कमल नकोच, ते आमचा सर्व वाटोळा केलाय, आमच्या परिसराचा विकास केला नाही, ज्या पाण्याच्या समस्या आहेत ते फक्त मोर्चा काढतात आणि नंतर गप्प बसतात, अशांना घरी बसवलंच पाहिजे म्हणून त्यांनी नारा पण दिलेला आहे, कमलाला पाण्यातच राहून दे, त्याला बाहेर येऊन देऊ नका.
आपल्या ज्या प्रचार रॅल्या यापुढे होणार आहेत त्याला स्टार प्रचारक कोण कोण येणार आहे?
आता आमच्या जी रॅली आहे दहा तारखेला, ही विमानतळाला नाव दिवांचं देण्यासाठी जे अहोरात्र झटत आहेत असे सर्वांचे खा लाडके खासदार बाल्यामामा आणि आत्ताच नगराध्यक्ष झालेल्या आमच्या सर्व उरणकरांच्या नाही तर पूर्ण महाराष्ट्रात त्यांचा स्टार प्रचारक असते.
कोणते मुद्दे घेऊन जात आहोत तुम्ही मतदारांसमोर जात आहात?
आम्ही मुद्दे पाण्याचा प्रश्न जो आहे तो आणि टॅक्स आणि जे आता ठेकेदारीचा जो चाललेला आहे ते मुद्दे म्हणजे ठेकेदारीचा हे आम्ही वचनच नाम घोषणाच केलेली आहे, ठेकेदारी हटवा आणि पनवेल वाचवा यासाठी जो घोषणा केलेली आहे आणि जे उमेदवार दिलेले आहेत महा महायुतीने जे उमेदवार दिलेले आहेत महा विकास आघाडीचे महायुतीने जे त्यांचे दिलेले आहेत ते ठेकेदारच दिलेले आहेत आणि अशा ठेकेदारांना आम्हाला बाहेर काढायचे आहे. म्हणून महाविकास आघाडीने जो धोरण घेतलेला आहे तो धोरण आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही.
विमानतळाला दिबा पाटलांचे नाव देतो असं जाहीर केलं होतं भाजपने, ते अजूनपर्यंत नाव मिळालं नाही आणि लोकांबद्दल लोकांमध्ये सुप्त भावना एक आणि संताप आहे.
संताप राहणारच. जेव्हा जेव्हा भाजपवाल्यांनी फक्त आश्वासनं दिलेली आहेत, प्रत्येक आश्वासनं आश्वासनं आश्वासनं, या आश्वासन पूर्ण नाही झालं तर जो आक्रोश आता या ज्या झाल्यानंतर येईल तो पूर्ण पनवेल नाही तर पूर्ण महाराष्ट्राला दिसला जाईल.
महायुतीकडून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पनवेल महानगरपालिकेच्या प्रचारासाठी येत आहेत, आपण त्याकडे कसं बघतो?
आता मी असं बघतोय का मुख्यमंत्र्यांना जर महानगरपालिका जेव्हा जाहीर होण्याच्या अगोदर भाजपवाल्यांची एक हवा होती का आमच्या समोरच्याकडे उमेदवार सुद्धा नाही, उमेदवार नस न सुद्धा नाही, मग आता मुख्यमंत्र्यांना बोलवायची का गरज लागले याच्यावर समजायला समजायचं आपण तुम्ही पण फिरताय तेव्हा तुझो जन आक्रोश आणि त्यांचा सर्वेनुसार असं त्यांना समजत असेल का आता महाविकास आघाडीचाच सरकार येणार, आपला महायुतीचा सरकार पडणार आणि महानगरपालिकेमध्ये महाविकास आघाडी अशी वेळ मला तरी वाटत नाही अजून कुठं महा महानगरपालिकेमध्ये जेव्हा असतो इलेक्शन तेव्हा बोलवण्यात येतो.
तुमच्या सोबतचे उमेदवार प्रभागातील आणि पनवेलमधील अ, महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येण्यासाठी जनतेला आपण काय आश्वासन?
जनतेला हाच आश्वासन असेल, ज्या आपल्या समस्या पाच वर्ष नाही तर आठ वर्षापूर्वी ज्या ज्या आहेत त्या जर तुम्ही त्यांना, तुम्हाला तुमचा नगरसेवक सुद्धा माहीत नाही. मी जेव्हा जेव्हा ज्या ज्या बिल्डिंगमध्ये गेलो प्रत्येकाला त्यांचा नगरसेवक कोण आहे तो माहीत नाही, फक्त जो कुठं वोटिंग केले ते माहीत नाही. असंच जर राहिलं असेल तर ही या इलेक्शनमध्ये पाच वर्ष गेले, अजून पाच वर्ष जातील. म्हणून जनतेला आव्हान आहे अशा नगरसेवकांना घरीच बसवा आणि महाविकास आघाडीला निवडून द्या.
उरणमध्ये ज्या पद्धतीने भावना कानेकर आणि महाविकास आघाडी निवडून आली, त्याचा काय परिणाम पनवेल महापालिकेच्या निवडणुकीत होईल?
होणार, शंभर टक्के होणार. ज्याप्रमाणे महेश बालदी यांनी प्रत्येक प्रत्येक याच्यावरती विरोधा विरोध विरोध करत गेले आणि तो विरोध हाच तर उरणकरांचा विजय आहे. आणि भावनेकरांताईंसाठी आम्ही इथे प्रचार प्रचारक बोलवलेला पण आहे आणि तो पॅटर्न शंभर टक्के इथे चालणार.
विरोधक जे आहेत आपले ते असा प्रचार करतात की केंद्रात आमची सत्ता आहे, राज्यात आमची सत्ता आहे, त्यामुळे आम्हाला पुन्हा एकदा पनवेल महानगरपालिकेची सत्ता द्या. काय सांगणार?
सर्वांना मी हात जोडून प्रत्येक वेळेला विनंती करतो का केंद्रात काय चाललंय, राज्यात काय चाललंय हे न बघता स्थानिक स्वराज्याच्या ज्या निवडणुका असतात या आपली जशा सोसायटीची निवडणुका असते, सोसायटीमध्ये असं आपण अध्यक्ष, खजिनदार, सदस्य हे निवडून देताना विचार करून देतो, त्याचप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थेकडे च्या निवडणुका बघून स्थानिक जो पातळीवरती कुठलाही पक्ष असो मी कुठल्याही पक्षाचं नाव नाही घेत, त्या माणसाचा पारख बघून तो माणूस आपल्यासाठी काय करू शकतो यानुसारच मतदान केलं पाहिजे.
तर कामोठ्यामध्ये पाण्याची समस्या गंभीर आहे, याच्याबाबत काय बोलणार?
पाण्याच्या समस्या ह्या पाच ते आठ वर्ष झालेत, त्या समस्यांसाठी पूर्ण प्रयत्न आम्ही करणार आहोत. ना माझी जर व्हिडिओ बघली असेल की कामोठ्याचं पाणी खारघरला, खारघरचं पाणी इकडे इकडे सोडताना मी स्वतः सुनील गोवारी यांनी ब्लॉक लावलेला आहे. आणि ज्या समस्या बोलतात त्या समस्यांना जोपर्यंत काही बोलणारे लोक तिथे जात नाही तोपर्यंत काही समस्या सुटणार नाही. जे उमेदवार दिलेले आहेत ते फक्त बीजेपीच्या टाटाच्या मा टाटाखालच्या मांजरीप्रमाणे आहेत. ते फक्त आम्ही बोलू तीच पूर्व दिशा यासाठी भीती दाखवण्यासाठी काही वीस वीस किती वीस किंवा पंचवीस नगरसेवक स्टँडिंग त्यांच्या तिकिटा कापलेले आहेत. त्याचं कारण एकच आहे, तुम्ही जर पुढे बोलाल तर तुमच्या पुढच्या पाच वर्षात आम्ही तुमची हीच परिस्थिती करू. म्हणून जे आम्ही उमेदवार दिलेत ते आमचेच, आम्ही बोलू तीच पूर्व दिशा, त्याच्या पुढे तुम्ही काही करणार नाही. आणि बोलणारे आहेत ते आम्ही आहोत. आणि बोलल्यानंतर काय होतो तो अख्खा पनवेल महानगरपालिकेला समजेल. कारण का विरोधक असलाच पाहिजे, जेव्हा जेव्हा विरोधक असेल तेव्हा त्या महानगरपालिकेचा विकास होतो, नाही तर विकास होत नाही. हे लोकांना समजलेले आहेत. जेव्हा जेव्हा मी बिल्डिंगमध्ये जातो प्रत्येक जण बोलतो का आम्हाला आता यो राजकारण नको आहे, आम्हाला फक्त इथं महाविकास आघाडीचेच उमेदवार पाहिजे. त्यांचं जे चाललंय हे अति अयोग्य चाललंय आणि यासाठी आम्ही सर्व पूर्ण पाठिंबा भेटल मिळत आहे. त्या पाठिंबाच्या जोरावरतीच आम्ही महानगरपालिकेवरती महाविकास आघाडीचा झेंडा फडकवतो.
दिवाळी हा सण भारतीयांचा, पण या दिवाळी सणाला
पाण्याच्या बोंबाबोंबाकडे आम्ही इतके म्हणजे मी स्वतः सर्वही मोर्चे काढलेत, परंतु आपण करणार काय? जर ठेकेदारीचाच जर महानगरपालिका असेल तर कुठल्याही समस्या दूर होणार नाही. बघणं एक जेव्हा आपल्याकडे पाण्याचा सांगतात ते आज तीन वर्ष आम्हाला सांगतात ते इथून पाणी आणलंय तिथून पाणी आणलंय. आज आमच्या कामोठ्यामध्ये झाले कुठे टाकीचं काम झालं पण त्या टाकीत पाणी नाही. बाथरूम प्रत्येक ठिकाणी बांधलेले आहेत गार्डनमध्ये, अजूनपर्यंत एक बाथरूम चालू आहे. फक्त इथेशी भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचारच चालू आहे.
विमानतळाला दिबा पाटलांचं नाव नाही, भाजपला आणि कमळाला मत नाही अशी घोषणा जगदीशभाई गायकवाड यांची धुमाकूळ घातली. त्यानंतर दुसरी घोषणा आपण केली ठेकेदार हटाव पनवेल महानगरपालिका. या दोन्ही घोषणांचं शिवसेना उपनेते बाळासाहेब
वस्तुस्थिती आहे, वस्तुस्थिती मी सांगितली, जगदीशभाईंनी पण वस्तुस्थिती सांगितली आणि मी पण वस्तुस्थिती सांगितली. आणि या सर्व पनवेलला उमेदवारांना माहिती आहे आणि जनतेला असते असते आमच्या माध्यमातून प्रचार करत करत जात असताना त्यांना माहीत झालं की जी सांगतात मी कुठेही भाषण देत नाही, पण भाषण देत बोलत असताना मी सांगतो मी जी मांडतोय ती वस्तुस्थिती मांडतोय. वस्तुस्थिती यासाठी म्हणतोय का कुठलाही मी प्रत्येकाला सांगतो जो रस्त्याचा टेंडर निघतोय हा टी एल पीचा किंवा जे म्हात्रे यांच्या कंपनीचा असतो, त्यामुळे कुठलाही त्यांचा नगरसेवक तिथे गेला आणि त्या कामाची जर निकृष्ट दर्जाचं काम असेल ते पण तिथेशी बोलू शकत नाही, तिथं आमच्यासारखा माणूस बोलेल, त्यासाठी आम्हाला निवडून द्या. आणि प्रत्येक जनतेचा आम्हाला इतका प्रतिसाद आहे, इतका का पूर्ण सोसायटीच्या सोसायटी आम्हाला पूर्ण पाठिंबा दिला आहे. आणि या पाठिंब्याच्या बलावर सांगतो, महाविकास आघाडीचा नक्कीच सरकार येईल आणि महा झेंडा हा महाविकास आघाडीचाच असेल.
साहेब, मालमत्ता करासंदर्भात पनवेलमधील नागरिकांमध्ये अस्वस्थता पाहायला मिळते. तुमची सत्ता आली तर मालमत्ता करासंदर्भात तुम्ही काय नागरिकांना आणि मतदारांना दिलासा द्याल?
प्रत्येक याच्यामध्ये आम्ही प्रचारामध्ये हेच सांगतो, मालमत्ता जो लावलेला आहे हा चुकीचा आहे. हा चुकीचा मालमत्ता कर जेव्हा आमची महापौर बसेल तेव्हा आम्ही त्या महा मालमत्ता कराविषयी शंभर टक्के नाही तर दोन वर्ष तीन वर्ष काय माफ करता येईल तेवढं पूर्ण प्रयत्न करू आणि तो शंभर टक्के करणार आहोत. आताच मला वाटतं लीना लीनाताई गरड यांनी एक याच्यात घोषणा केली का सिक्स्टी पर्सेंट का किती, मला एवढं याने अभ्यास नाही, पण करणार आहेत आणि ते शंभर टक्के होणार आहे. या महायुतीचा सरकार असेल, भाजपाचा सरकार असेल तर हे शंभर टक्के कमी होणार नाही. कारण का ते ठेकेदार आहेत आणि ठेकेदारांना जर पैसे टॅक्स जमा केला नाही तर त्यांच्या कॉन्ट्रॅक्टदार का कॉन्ट्रॅक्टदारांची बिलं पास होणार नाही. त्या त्यामुळे महा जो कर आहे कर कमी करण्यासाठी महाविकास आघाडीलाच यावं लागेल.
आमदारांनी टॅक्स न भरणाऱ्यावरती गुन्हे दाखल करा असं सांगितलं.
त्या मी तेच बोलतोय, वारंवार तेच सांगतोय, ते गुन्हे दाखल करा करण्यासाठी हे सांगितलेले आहे, ते मालमत्ता कर भरल्याने ते गुन्हा दाखल करा. गुन्हा दाखल करण्याचं कारण एकच आहे, आम्ही जे टेंडर काढलेले आहेत त्यांची बिलं थकीत आहेत, कॉन्ट्रॅक्टदार पलत आहे, ते कॉन्ट्रॅक्टदारांना आम्हाला जवळ करायचे आहेत. त्यामुळे तुम्ही टॅक्स भरा, आमचे खिसे भरून द्या आणि तुमचे खिसे खाली होऊन द्या. अशा लोकांना त्या महानगरपालिकेतून खाली केलंच पाहिजे.
प्रभाग क्रमांक बारा मध्ये सुनील गोवारी यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीची मशाल आणि शिट्टी वाजवून किती मताधिक्याने तुम्ही विजय होण्याच्या आश्वासन तुम्हाला म्हणजे तुम्हाला आशा आहे?
पूर्ण महाविकास आघाडी ही माझ्या नेतृत्वात नाही, हे सर्व महाविकास आघाडीचे वरिष्ठ आहेत, जिल्हा प्रमुख असतील, आमदार असतील, यांच्या नेतृत्वाखाली चालले. मी फक्त प्रभाग बारामध्ये माझा जो जसा प्रचार चालू आहे त्याप्रमाणे सर्वांना एकत्रित धरून आम्ही प्रचार करीत आहोत. आम्ही कुठलाही नेतृत्व घेण्यासाठी मी अजून एवढा वरती नाही आलो, म्हणजे मोठं नाही आलो. हो, जेव्हा निवडून येईल तेव्हा नक्कीच शिवसेनेचं धोरण मी हातात घेऊन जी बांधणी करणार ती शंभर टक्के बांधणी करणार. आणि इथे जो मतदार आहे शिवसेना मुंबईवरून आलेला आहे त्यांचा महामेळावा या इलेक्शन नंतर सुनील गोवारी म्हणून आणि एक पक्षाचा घटक म्हणून मी ठेवणार आहे. आणि हा मेळावा म्हणजेच शिवसेना या कामोठ्याला भगवामय करून ठेवणार, तेव्हाच राहणार. पुढच्या पाच वर्षात या ठिकाणी पूर्ण कामोठा हा भगवामय असेल अशी ग्वाही देतो.
आपण व्यावसायिक क्षेत्रात कार्यरत आहात, राजकीय सामाजिक क्षेत्रात कार्यरत असताना आपली पत्नी आता या ठिकाणी उभी आहे. आपल्या जनसंपर्काच्या अनुषंगाने पत्नीला कशा प्रकारचा लाभ होईल आणि भविष्यात पत्नीच्या माध्यमातून कशी विकासाची रणनीती आहे?
जेव्हा एखाद्या आपण स्त्रीकडून सर्वांकडे सांगतो की स्त्रीचा हातभार लागलाच पाहिजे, त्याप्रमाणे आज जी माझी पत्नी कधी बोलत नव्हती, आज तिला बोलायला परिस्थितीने बोलायला शिकवले आणि ती सुद्धा जसं माझा जन संपर्क आहे त्या सुद्धा आज थोडं थोडा का नाही होईल पण ती ती घरातलं कामं सोडून शंभर टक्के जनसंपर्क करण्यासाठी येईल आणि ज्या माध्यमातून तिच्याकडून जेवढा होईल तेवढे ती प्रयत्न करणार.
जगदीशभाई गायकवाडांनी एक पनवेल महानगरपालिकेचा भ्रष्टाचार उघड केला. म्हणजे जे बस थांबे, त्या बस थांब्याला एका बस थांब्यासाठी अठ्ठावीस लाख रुपये खर्च दाखवण्यात आले. वस्तुतः त्याची किंमत दोन किंवा चार लाख याच्या आसपास असते. कसं पाहता याकडे?
असे माझ्याकडे फाईलच आहे माझ्याकडे, पण काय झालंय काही गोष्टी मला बोल बोलता येत नव्हत्या, पण आता इलेक्शन झाल्यानंतर पूर्ण भ्रष्टाचार करण्या बाहेर काढण्याची जबाबदारी माझी सुद्धा असणार आहे आणि फाईल माझ्याकडे रेडी आहे. फक्त पूर्ण कागदपत्र नसल्यामुळे, अधिकृत कागदपत्र नसल्यामुळे मला काही गोष्टी बोलत बोलता येत नाही. याप्रमाणे मला सर्व माहिती आहे. आज जो गटराचा टेंडर आहे, गटर साफसफाईचा टेंडर आहे, हा टेंडरसाठी पूर्णपणे कॉन्ट्रॅक्टदार कसा ब्लॅकलिस्टला जाण्याचा पूर्ण प्रयत्न केलेले आहेत. प्रत्येक टेंडर हा मायनस पंचवीस मायनस चाळीस हा टेंडर यांना परवडते कसा, हे पूर्ण मॅनेजमेंट आहे. मॅनेजमेंट आपल्याला बाजूला काढून आपल्या जनतेचा पैसा, टॅक्सचा पैसा वाचवायचा आहे. त्यासाठीच महाविकास आघाडी आपल्याला पाहिजे.
शेवटचा प्रश्न, मतदारांना कसं आव्हान?
मतदारांना, पूर्ण मतदार भगिनींना आणि माझ्या सर्वांना बंधूंना सांगतो, आज जे पाणी प्रश्न आहेत, रोड रोडची रोडची अवस्था आहे, गार्डनमध्ये कुठलाही गार्डन आपल्याला नाही, कुठला ग्राउंड नाही, या सर्व सुखसुविधा जर पाहिजे असतील तर नस आमची जोपर्यंत सत्ता येत नाही, कारण का या ज्या बीजेपीच्या सत्तेचा जो चालू आहे ते फक्त टेंडर करायचं काम करतात, काम होत नाही. काम करायचे असेल तर शंभर टक्के महाविकास आघाडीला यश द्या. तुमच्या सर्व समस्यांना तोंड देण्याचा पूर्ण प्रयत्न आणि पूर्ण प्रयत्न करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपली निशाणी मशाल आहे आणि सिटी आहे.
नारा नारा.
महाविकास आघाडीचा महाविकास आघाडीचा.
विजय सो विजय सो.